नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता सध्या तूर पिकाला त्या ठिकाणी फुल अवस्था सुरू झालेली आहे. पन्नास टक्के साठ टक्के फुलावस्था आहे किंवा त्या ठिकाणी ऐंशी नव्वद टक्के किंवा शंभर टक्केसुद्धा फुलावस्था आहे. काही ठिकाणी त्या ठिकाणी बारीक त्या ठिकाणी शेंग पपडी पकडायला सुरुवात झालेली आहे, फुलं बसायला सुरुवात झालेली आहे. या फुलावस्थेमध्ये तुम्हाला तुमच्या तूर पिकामध्ये कुठली फवारणी करायची या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या शेतीविषयक या Bondre Agritech YouTube channel आणि इन्स्टा पेजमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या कालखंडामध्ये आपल्या तूर पिकावरती कुठली फवारणी करणं गरजेचं आहे? तर शेतकरी मित्रांनो, याच्यावरती अळीचं नियंत्रणासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारचं अळीनाशक घेणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही कोरनाट्रेनिपोल म्हणजे जे काय कोराजान येतं ते तुम्ही प्रति पाच लिटर पाण्यामध्ये सात ते आठ एम एल घेऊ शकता किंवा जे काय ॲम्प्लिगो आहे ते सुद्धा दहा ते बारा एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता किंवा इमॅमॅक्टिन बेंजाऊट ते सुद्धा दहा ते पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. त्यासोबत तुम्हाला चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घेणं सुद्धा गरजेचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही डायपिकोनाझोल प्लस ॲजिस्ट्रोटॉबिन म्हणजे जे काय ॲमिस्टार टॉप येतं ते सुद्धा पंधरा मिली घेऊ शकता किंवा ॲजिस्ट्रोटॉबिन प्लस टेबोकोनाझॉल म्हणजे जे काय कस्टुडिया येतं ते सुद्धा तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये पंचवीस एम एल या प्रमाणात फवारणी करू शकता. जर तुम्ही ही फवारणी केली तर हमखास तुमच्या तूर पिकाची फुलगळ स्टॉप होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या प्रकारच्या शेंगा लागायला त्या ठिकाणी मदत होणार आहे. आणि त्यासोबत तुम्ही जर झिरो बावन्न चौतीस या वॉटर सोल्युबल खताचा वापर केला तर तुमचं जास्तीत जास्त शेंगामध्ये रूपांतर होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज फॉलो करा अजिबात विसरू नका. धन्यवाद.